शियाने मस्तपैकी भेल बनवलंय, ते आता खाणार आहे आणि निघणार आहे. हे देखा 12:45 वाजवला आहे. आणि आमच्या घरांचा ब्लॉगर विकी इकडं आहे, आराम करते. आणि एक कपडं काढले त्यांनी, आता सोबत नाही बोला त्यांचं नेमकं नेमकं घेऊन जात सगळं नाही. आणि इकडे निमो आणि भाकरी खाऊ बसले. आणि ज्या माणसाने भेल बनवलंय त्या माणूस आता <laughs> बोलता म्हणा व्हिडिओत नका घेऊ. काय काय टाकलं ते सांग.
मी नाही सांगू.
देख बघ.
मी तुला सांगतो. कांदो, चिवडा, शेव, बुरबिया
थोपरा
आणि गुलाचा पाणी.
गुलाचं पाणी, गुलाचं पाणी दे का कैसं बनवलं या ना, मस्त लागतंय.
I think one.
भेल खाऊन जायल्यावर बसल्या कोलीम आणि भाकरी खावाला. शिया पण, मी पण आणि निमॉईनी पण. दोरीला या इचऱ्याचा भाव आहे डोकूल
इचरी ना शेवून.
ऐसा ऐसा शेवून. तर आता कांटांचं कांजी पण घेतलंय जोडीला आणि जागो बदलावलंय जेवायला बैसावचं. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा आजच्या आपल्या नवीन व्हिडिओत. दुपारचा 1:30 वाजता. तर सगळ्यांना शुभ दुपार. दुपार जायला जेवण खाऊन मस्तपैकी तयार होऊन निमरा मुलं व्हायचं टोपी पण घेतली, चालल्यावर बाग मांडलं. सध्या आमच्या बस स्टॉपवरचा माहोल. <laughs> चालल्यावर बँजो वाजवावला. तर जाम बॅकग्राऊंड. भगवान आणि मी आता सोबत निघालोय, बाकीचे पोरा पण आहात. देवनाथ, विष्णू, कौशल, रामचंद्र और सगळं आम्ही आमच्या गावातनं निघाल्यावर. आज वरात वाजवायची आहे, उद्या पण हलाद आहे आणि परवा एक लगीन आहे. सो 2-3 दिवसाचे एकदाच कपडे वगैरे घेऊन चालले. हे नुसतं बोंबाल दत्तपाट. चला आम्ही दोघं तरी निघाल्या, बाकीचं येतील चौकास. चल जाऊ. उन्हामुळं टोपे वगैरे मस्तपैकी.
ऊन जाम भरपूर लागतो.
म्हणजे ते का दुपारचं किती वाजल्यात? 1:45. ब्राईटनेस कमी झाला.
तर आता थोडंसं थोपल्या या दुकानात एकटा वाईट काहीतरी पॅन्टी वगैरे घेऊच्या आता मला दोघांना पण. असे ट्रॅक घेऊच्यात जाताना तिकडे घालावला. तर मी एक ट्रॅक घेतलाय आणि भगवाननी दोन घेतल्यात. खरेदी झालंय ओके मध्ये. दादा येतो हा. Haridas चे Vlogs बघत बसा. अरे दुपार जाईल तरी पण फुल ट्रॅफिक. आता चपलांना शिलाई मारावं लागल्या. भगवाननी चप्पल दिल्यात त्याचे. 2:30 वाजलं होतच, एक चप्पल झालो. शेकटाचे शिंगे आणि काजवाचे बिये ते काही का भेटल्यात. फायनली आता निघता, 2:30 वाजल्यात. पाणी बॉटल घेतो, पाणी पिणार आणि निघणार. दुपारचं पाणी जास्त प्या, कारण आता एकदम कडक निंबार पडावला लागलाय. हे थंड पाणी घेतलंय मी. हे
झाली गरम.
तर आता हरिहरेश्वर फाट्यावर पोचले होते का. हरिहरेश्वर मंदिराकडे जावायला रस्ता इकडशी आहे आणि आम्ही आता या रस्त्याने जाणार आहोत. आम्हाला बागमांडला भेटेल मग. पाणी प्या, ऊन जाम जायलंय. पाणी पित्र्या इकडशी आलो मी. काय रस्तो आहे बाप रे, असल्या कडक निमरातनं प्रवास केलाय.
ऐसा आयुष्य असतं आमच्या सारख्या कलाकारांचं. मानगाव सरळ मसल्यातून जातील मानगाव.
आणि
आणि काय तर बहुतेक आता पोचू आहेत ना, फक्त 2 किलोमीटर अंतरावर बागमांडला आहे. आणि खास यो व्ह्यू दाखवण्यासाठी तुम्हाला थोपलो. ही आपली सावित्री नदी, मस्त जबरदस्त व्ह्यू आहे. फायनली आम्ही भाऊच्या घराशी पोचल्या. हे भाऊंचं घर तिकडं आहे. चला, काय चहा पाणी नाश्ता वगैरे काय?
चहा पाणी मिळणार, नाश्ता मिळणार, चला.
<laughs> आता आम्हाला 17वेला उठवायचा नाही, आम्ही मस्तपैकी आराम करणार आहोत दोघं जण.
चहा पाणी नाही चल.
<laughs> ते सगळेजण आले का उठू डायरेक्ट.
जाम थकलो निमरात.
कसलंच निंबार, बापरे.
काय पंक्चर द्यायची?
हे तू बैठलो तो चूत्या.
नाही लाईटिंग केलं.
मग माझं वजन काय उभं आहे गाडीवर?
अरे आ येते बरं.
मला मरतच वाटते ना तिकडे.
हा नाही, तिकडे काही काय मी.
नाही, अरे आता तो हलवला थोडा टाइम आहे जातो.
झोपलेलो मस्त आणि दोघं जण आयल्यात.
पण ते विषय काय आहे, तो बल पडलो जास्त.
अरे पंप.
तर मस्तपैकी भाऊनी कोरा चाय दिले आणि 2 बिस्किटं दिलेत हॅपी हॅपी. हे का आत्ता वाजल्यात 5 वाजून 6 मिनटं आणि आम्हाला पकडायची आहे 5:30ची जंगल जेटी. मस्त फ्रेश वगैरे झाले, चाय घेणार आहे आणि निघणार आहोत. निघाल्यावर कुल्फी बिल्फी घेऊन. कुल्फीवाले असं माहिती आहे, कुल्फीवाला फिरावचं पहिले गावागावात ना. तुमच्या इकडे येऊचो काय सायकल घेऊन आईस्क्रीम कुल्फी थंड थंड. भाऊंचं पिटी कशा पिटी 20. घाई जायलय, जाम घाई जायले. कोलिम जाम मरते काय भाऊ तुमच्या इकडं?
अरे जाम ते बाणकोटकर मारतात बोटीवर.
मग सुकवावला इकडं?
हो, माझी बायको पण तिकडे आहे तिकडे, त्याला पण पैसे भेटतात ना.
हा काय सुकवायचे पैसे? हा ना, म्हणजे सुकवायला माणसं ठेवतात. मस्त.
कोण आलो ही जंगल जेटी आम्हाला काय पण करून पकडायची आहे. ड्रम आणि एक पेटी कॅश घेऊन आलो मी. बाईकवर आलो, भगवाननी सोडला म्हणा माझीच गाडी घेऊन. आणि या का किती गाड्यांची ट्रॅफिक झाली इथं फुल. सध्या लग्नांचा सीझन आहे ना. आणि एक टरबूजवाला पण थोपलं आहे. टरबूजवाले कशी आहे खाप?
10 रुपये.
अरे थांबा, येऊ दे पोरांना आमच्या.
पहिला अक्कल पण जातो. व्हिडिओ करतोस.
हो आयलं बँजोचा सामान घेऊनशी.
चला कलिंगड, गोड गोड कलिंगड आला.
गाड्या पण भरपूर लावायच्या आत, त्यामुळे जरा जंगल जेटी अजून थोपल. हे काय एक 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 गाडी घेतात आतमध्ये.
हे देख चार्जिंग काय रे ओरिजिनल.
जंगल जेटीत गाडी देखा किती कसलेच खचाखच भरल्यात आणि एकदम फुल भरलंय जेट्टी वरती पण. जंगल जेटी आता पोचणारच आहे आणि
तुला कमी येणार. विचार हे
वाजवतो ना
गाड्यावाल्यांची धावपळ.
भगवानला विचार इकडे किती येतं तिकडं.
किती आवाज आहे भगवान, आवाज कमी आहे तुझा. याला फुल चार्जिंग आहे.
सावित्री नदीच्या या बाजूला आम्ही आलो फायनली.
हा? अरे आम्ही आज रात्री येणार 10 पर्यंत, 9 पर्यंत येणार वर.
<laughs> कोलिम मंदिराच्या समोर पण कोलिम घातले सुखात. काय भाऊ,
हे आमचा मंदिर आहे, महालक्ष्मी मंदिर, कुलस्वामी.
मंदिराच्या समोर पण कोलिम.
अरे
मस्तपैकी बानकोट कोलीवाड्यांची संध्याकाळ 6 वाजून 8 मिनिटं झाल्यात. राम मंदिर अशी आयल्या. राम मंदिरापासून नेवच्या नवऱ्याच्या घरापर्यंत वरात आणि रजिस्टर लगीन झाले बोलते.
बरोबर 8 वाजेपर्यंत वरात गेले घरात. जायलंय नशीब यो संतोष चामा आयलो. Thank you बाबा, तू आयलोस, तू आयलोस, जाम मदत जायली. कौशल आणि सागर पण आयलं. आम्ही नेमकेच पोरा, म्हणजे नेमकीच पोरा होतो ते पण काय पोरा झिंगलेली ते तुम्हाला दिसलंच तीन व्हिडिओ. नशीब ये लोक आयलं. जायलंय वरात जायलंय, आता परत बागमांडला जायचं आहे. आणि आम्हाला आता वरात जायल्यावर नाश्त्याला मस्तपैकी चिवडा दिलाय. तू नाही घेतलास? <laughs> घेत ना. तर आमचा परतीचा प्रवास बोटीने आहे. बोट केलंय.
हे सायकल पकड सारखं जर व्हायचा चालत व्हायचा चालत व्हायचा व्हायचा घेऊ समजा.
ते तशी ते
या विमलची वाटणी चाललंय.
देत नाही चालला काय तुम्हाला काय.
याला हेमंतची पण समजा नुसते व्हिडिओ काढते बस हेमंतची पण.
मस्तपैकी गलवावला बसल्यात जेटीवर. इकडे सामान उतरवलं घेतलंय. इथं 8:30ची जंगल जेटी आहे ही. पेट का नाही म्हणजे घरी येईल. आणि गर्दी देखा किती कमी आहे. 8:30 35. तर हे देखा लगेच बॅगी बिगी घेऊन निघाल्या हो. जीवनच जावला. म्हणजे बॅग मस्तपैकी. आता जीवनच उद्या सकाळच सकाळच वाजवायचं असतं 8 वाजेपर्यंत. सो तिकडेच जाणार झोपावला वस्तीला. गाडी वगैरे केलंय भाऊनी, कंची केलंय ती आता देखू. सो आजची नाईट तिकडं आहे आणि उद्याची सकाळ तिकडची आपलं उद्याचा व्हिडिओ तैंशी सुरुवात होत. विक्रम केलंय सामान नेवासाठी. सायकल पण सोबत घेतो डायरेक्ट.
श्रीवर्धनला आलोय जीवनामध्ये.
हा फायनली आम्ही आहे ना पोचले आहो. हे जीवनांचं मंडप आहे. याच मांडवात वाजवायचं वाटतं म्हणजे. हे देखा सगळेजण पोचले बाईकवाला. आणि जा विक्रमात सामान आहे ना तर अजून येत आहे. तर विक्रम एकदम हळूहळू येत आहे. मस्तपैकी जेवण घेतो आता.
मुंगाची डाळ भात आहे, भाजी आहे आणि जोडीला मंदीला दिलं. तर मस्तपैकी जेवल्यावर बाऊ होतं, मंदीला होती मस्त मंदिरांचा रस्ता वगैरे थोडंसं होतं आणि डाल भाजी होती, देखला तुम्ही. आणि आता झोपावची तयारी झाली आहे का. सकाळच उठून हलात फिरवायचे आहे. आता जीवनात पद्धत असते ती, तुम्हाला माहिती असेल कदाचित, मी दाखवलेली आहे अगोदरच्या पण व्हिडिओत त्यांच्या तरी.
इकडे चोर
तर आता झोपल्यावर
मी बोलते ते मी.
इकडे गोदरी पाहिजे ती असायला.
सगळंच आहे. मस्त छोटीशी रूम आहे, गोदरी वगैरे दिलेली आहेत.
आमच्या शेटला पहिला नमस्कार करा. कमेंट मध्ये सांगा.
गोदरी पाहिजे मी असायला पाहिजे, गोदरी घे मी काय.
चला तर गुड नाईट. अरे ही व्हिडिओ कशी वाटली ती कमेंटमध्ये सांगा. आवडली असली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नेक्स्ट व्हिडिओ. ही व्हिडिओ पूर्ण देखली त्यासाठी धन्यवाद.